दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काहीतरी गौडबंगाल होतं असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? जेव्हा या निवडणुकीत महायुतीला यश मिळालं तेव्हा राज्यात एक प्रकारची शांतता पसरली होती. महायुतीकडून विशेषतः भाजपकडून असे मोठे सेलिब्रेशनही पाहायला मिळाले नाही. मग ही निवडणूक फिक्स होती का? विरोधकांनी असा आरोप तर केलाय, पण या निवडणुकीत नेमका झोल झाला तरी कसा, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. Vote For Democracy या संस्थेने लोकसभा आणि राज्याच्या विधानसभा निवडणुकीत कसे घोळ घातले गेले याचा एक डिटेल रिपोर्ट प्रसिद्ध केला. अवघ्या सहा महिन्यात लाखो मतदार वाढणे, दोन निवडणुकीतील मतदार आणि मतदानाची तफावत, ईव्हीएमला इंटरनेट कनेक्ट करणं, त्याचवेळी जवळचे राउटर्स ऍक्टिव्ह असणे, मतमोजणीवेळी अचानक लाईट जाणं, इतकंच नाही तर मताधिक्यातली आकडेवारीतही अनेक घोळ असल्याचं समोर आलंय. इंटरनेट कनेक्ट करण्याचा निर्णय. इलेक्ट्रॉनिक वोटिंग प्रक्रियेत चार महत्त्वाच्या गोष्टी असतात. त्यापैकी मायक्रोचिप्स, ज्यामध्ये मत नोंदवलं जातं, त्यानंतर व्हीव्हीपॅट, सिम्बॉल लोडिंग युनिट आणि मतदार यादी. दोन हजार सतरापर्यंत या सिस्टम्सना इंटरनेट कनेक्ट केलेलं नव्हतं, पण दोन हजार सतरा साली या सिस्टमना इंटरनेट कनेक्ट करण्यात आलं. त्यामुळे यात फेरफार करण्याची शक्यता निर्माण झाली. इतकंच नाही तर निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीमुळे अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिले. त्यामुळे एकूणच निवडणूक प्रक्रिया संशयाच्या फेऱ्यात सापडली. संध्याकाळी पाच नंतर वाढलेलं मतदान. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक संशयाच्या फेऱ्यात सापडण्याचं आणखीन एक कारण म्हणजे मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच नंतर अचानक वाढलेलं मतदान. मतदानाच्या दिवशी महाराष्ट्रात पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान झालं होतं. पण पाच वाजल्यानंतर अशी काही जादू झाली की मतदारांनी मतदान केंद्राच्या बाहेर गर्दी केली आणि पाच वाजेपर्यंत असलेलं अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान हे सहासष्ट पूर्णांक पाच टक्क्यांपर्यंत वाढलं होतं. संध्याकाळी पाच नंतर सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतदान वाढलं होतं. या वेळात अठ्ठेचाळीस लाख मतं पडली होती. संध्याकाळी पाच नंतर सर्वाधिक मतदान नांदेड, जळगाव, हिंगोली, सोलापूर, बीड आणि धुळे जिल्ह्यात वाढलं होतं. त्यामुळे अनेक जागांवर कमी मताधिक्यांनी अनेक उमेदवारांचा विजय झाला होता. राज्यात पंचवीस उमेदवारांचा तीन हजारहून कमी मतांनी विजय झाला होता, तर एकोणसत्तर जागी दहा हजारहून कमी मतांनी उमेदवारांचा विजय झाला होता. सहा महिन्यात वाढले अठ्ठेचाळीस लाख मतदार. दोन हजार चोवीसच्या मे महिन्यात लोकसभा निवडणूक झाली आणि नोव्हेंबर महिन्यात राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली. या सहा महिन्यात राज्यात अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढले होते.
साधारणतः पंच्याऐंशी विधानसभा निवडणुकीतील बारा हजार बूथवर हे मतदार वाढले होते.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या जागांवर भाजपला फटका बसला होता त्याच ठिकाणीही मतदार वाढल्याचं निरीक्षण या अहवालात नोंदवण्यात आलंय. मतदानाच्या आकडेवारीतही घोळ. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत नऊ पूर्णांक चौसष्ट कोटी मतदान झाल्याची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाने दिली होती, पण राज्यात नऊ पूर्णांक त्रेपन्न कोटी मतदान झाल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली होती. इतकंच नाही तर पंधरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या पंधरा दिवसात सोळा लाख मतदान वाढल्याचं आकडेवारीतून दिसत आहे. डोळे पांढरे करणारी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यानची आकडेवारी.
दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षादरम्यान मतदार आणि झालेल्या मतदानाची आकडेवारी ही डोळे पांढरे करणारी आहे. वोट फॉर डेमोक्रेसीच्या रिपोर्टनुसार दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या आकडेवारीत घोळ दिसतोय, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हे प्रमाण वाढलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपेक्षा अकरा पूर्णांक सहा लाखांनी मतदार वाढले होते, तर या काळात आठ पूर्णांक चार लाखांनी मतदान वाढलं होतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत चाळीस लाख मतदार वाढले होते, तर या काळात एकाहत्तर लाखांनी मतदान वाढलं होतं. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान तब्बल एकाहत्तर पूर्णांक आठ लाखांनी मतदार वाढले होते, तर याच काळात मतदान शहाण्णव पूर्णांक सात लाखांनी वाढलं होतं. भाजप उमेदवारांना सरासरी मतदान. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात काही विधानसभा मतदारसंघ येतात. काही राज्यात हे प्रमाण दहा आहे तर काही राज्यात हे प्रमाण सात सुद्धा आहे. महाराष्ट्रात एका लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना विधानसभा निहाय मिळालेली सरासरी मतं ही अठ्ठ्याऐंशी हजार सातशे तेरा इतकी होती, पण विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना लाखाच्या घरात मतं मिळाली. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना सरासरी एक लाख सोळा हजार चौसष्ट मतं पडली होती. लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांच्या मतात सरासरी अठ्ठावीस हजार मतांनी वाढ झाली होती. उदाहरणार्थ नागपूर जिल्ह्यातला कामठी मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सरासरी एक लाख पस्तीस हजार मतं पडली होती, पण भाजप उमेदवाराला विधानसभा निवडणुकीत छप्पन्न हजार मतं जास्त पडली होती. असेच मतदान कराड दक्षिण मतदारसंघातही झालं. तिथे अवघ्या सहा महिन्यात भाजप उमेदवाराला एक्केचाळीस हजार जास्त मतं पडली. नांदेड लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण जास्त इंटरेस्टिंग आहे. नांदेड लोकसभेत काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांचा विजय झाला होता, पण त्यांचं अकाली निधन झाल्यानं इथं पोटनिवडणूक लागली. नोव्हेंबर महिन्यात विधानसभा निवडणुकीसोबतच नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लागली. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेस उमेदवार रवींद्र चव्हाण यांचा विजय झाला, पण याच लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात सहाही ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झाले होते. फडणवीसांच्या मतदारसंघातच घोळ. तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मतदारसंघात लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या सहा महिन्यांच्या काळात एकोणतीस हजार एकशे एकोणतीस मतदार वाढले होते आणि या मतदारांचे व्हेरिफिकेशन पूर्णपणे करण्यात आलं नाही अशी कबुली बूथ कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा दिली होती. तांत्रिक घोळ. मतदानावेळी सुद्धा अनेक तांत्रिक घोळ झाल्याचं या अहवालात म्हटलंय. मतदानाच्या वेळी मतदान केंद्राजवळ अनेक इंटरनेट राउटर ऍक्टिव्ह होते. मतमोजणीवेळी अनेक ठिकाणी लाईट जाण्याचे प्रकार घडले, तर काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे चालतच नव्हते. सतरा नंबरचे फॉर्म्स, रेकॉर्ड्स आणि कंट्रोल युनिट मोजणी दरम्यान घोळ होता. सगळ्यात कडी म्हणजे वोट फॉर डेमोक्रेसीने ईव्हीएमच्या सोर्स कोडवर प्रश्नचिन्ह निर्माण करत त्याच्यावर इंडिपेंडंट कंट्रोल आहे का असा प्रश्न उपस्थित केलाय.
इतकंच नाही तर ईव्हीएम बनवणारी कंपनी ई सी I L म्हणजेच इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि बेल म्हणजेच भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपन्यांच्या बोर्ड्सवर भाजपचे नेते असल्याने त्यावरही शंका उपस्थित झाली. सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्याचा नियम. पूर्वी कुठलीही निवडणूक झाली तर मतदान केंद्रावरील झालेले सीसीटीव्ही फुटेज निवडणूक झाल्याच्या वर्षभरानंतर डिलीट केले जायचे. पण निवडणूक झाल्यानंतर वर्षभरात नव्हे तर पंचेचाळीस दिवसात हे सीसीटीव्ही फुटेज नष्ट झाले पाहिजे असा नियम निवडणूक आयोगाने केला. योगायोग म्हणजे सुप्रीम कोर्टाने दुसऱ्या राज्याच्या निवडणुकीबाबत पुरावे सादर करण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक आयोगाने लागलीच या नियमात बदल केला. संपूर्ण मतदानाचे सीसीटीव्ही फुटेज असताना, सगळ्या मतदानाच्या व्हीव्हीपॅट स्लिप असताना सर्वसामान्य जनतेला तपासण्यासाठी आयोगाने ते उपलब्ध करूनच दिले नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पंतप्रधानांपासून भाजपच्या बड्या नेत्यांनी बटेंगे तो कटेंगे सारख्या समाजात दुफळी आणि वैर निर्माण होईल अशा घोषणा आणि भाषणं दिली. निवडणूक आयोगाकडे याविरोधात शंभरहून अधिक तक्रारी आल्या, पण एकाही तक्रारीवर आयोगाने कारवाई केली नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर विरोधकांनी या निवडणुकीवर आणि महायुतीला मिळालेल्या बहुमतावर शंका उपस्थित केली होती. राहुल गांधी यांनीही पत्रकार परिषद घेऊन मतं कशी चोरली गेली याचे पुरावे दिले, पण निवडणूक आयोगाने कारवाई करणे तर दूरच, उलट राहुल गांधींनाच प्रतिज्ञापत्र सादर करण्याची मागणी केली.
Vote for Democracy च्या या अहवालावर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Saamana ऑनलाईन, तुषार उवाळ, मुंबई.